जय हिंद, नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती aabakale292. तर आज आपल्या समोर आलेले आहेत दीपक, मुंबई पोलीस. तर आज आपण जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे पोलीस भरतीचं स्ट्रगल केलं आणि कशा प्रकारे यश संपादन केलं. तर मी त्यांच्यासोबत काही वेळ थोडं भरतीबद्दल डिस्कस केलं की त्यांनी त्यांचा स्ट्रगल कसा होता, त्यांनी भरतीची सुरुवात कशी केली आणि कशा प्रकारे त्यांनी यश मिळवलं. तर त्यांची सुरुवात अशी होती मित्रांनो की त्यांनी पुण्यामध्ये MPSC ची सुरुवात केली. सुरुवात ही MPSC पासून सुरुवात केली, बरोबर आहे का?
हो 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 हो.
आणि MPSC करत असताना त्यांना म्हणजे कोरोना काळामध्ये असं झालं की गावाकडे जावं लागलं आणि गावाकडे गेल्यानंतर परत पोलीस भरतीची तयारी करण्यावर भर दिला आणि 2021च्या भरतीमध्ये यश संपादन केलं. तर खरंच तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर कशा प्रकारे होतं ते संघर्ष, तो भरतीचा, ते यश मिळालं, कशा प्रकारे हे सर्व गोष्टी?
सर्वप्रथम मी माझं नाव दीपक विठ्ठल नागलोत, मी छत्रपती संभाजीनगरचा आहे आणि मी 2021च्या पोलीस भरतीमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे मुंबई या ठिकाणी. तर माझी सुरुवात अशी आहे की मी भरतीची डेट पडल्याच्या दिवसापासून माझी <clears throat> ग्राउंडची तयारी सुरू केली होती. तशी चालू होती पण एवढी खडतर नव्हती समजा. तर एक आरोग्यासाठी पण मी ग्राउंड चालू ठेवलेला होता. पण ज्या दिवशी मी भरतीसाठी फॉर्म टाकला त्या दिवसापासून मी ग्राउंडची तयारी थोडी जास्त सिरियस करायला लागलो. अभ्यासाकडे थोडं लक्ष कमी केलं.
2021च्या भरतीला
हो, 21 साठी. तसे मी अगोदर पण करत होतो, पण 21च्या ग्राउंड ते त्याच्या ग्राउंडसाठी मी जास्त फोकस केला आणि अभ्यासाला थोडं कमी केलं. आणि
म्हणजे MPSC करत असल्यामुळे अभ्यास चांगला होता बऱ्यापैकी, ग्राउंड वगैरे चांगलं होतं, परंतु
हा, अभ्यास माझा बऱ्यापैकी होता. मला माहित होतं की बाबा आपलं माझं ग्राउंड कमीच होतं, कमजोर होतं, कारण मी जास्त केले नव्हतं. 2-3 दिवसात, 2-3 वर्ष गॅप पडला होता मध्यस्थी. तर मी अभ्यास माझा चांगला होता, मला एवढा कॉन्फिडन्स होता की अभ्यास आपण की बाबा ठीक आहे टायमावर पण करू शकतो, पण ग्राउंडवर माझी मी म्हणजे बसणारच नाही असं माझी मला वाटत होतं.
बरोबर आहे. नाही नाही, खरं आहे, खरं आहे, ही खरी गोष्ट आहे.
त्याच्यात मी ग्राउंडवर खूप जास्त महत्व दिलं.
हा, म्हणजे ग्राउंड वीक असल्यामुळे जास्त ग्राउंड करण्यावर भर दिला.
हो, कारण
आणि तरी ग्राउंड किती पडलं मग 21च्या भरतीला?
काय ग्राउंड मी पण म्हणजे जेमतेमच पडलं, माझं 39 झालं.
हा, चांगलं पडलं.
कारण रिटर्नला मला जवळपास 86 मार्क होते.
आणि रिटर्नला चांगले मार्क होते.
हो.
मग भरतीचे कसं म्हणजे क्षेत्र कसं निवडलंय पोलीस भरती?
आणि
कारण अगोदर MPSC करत होता, बरोबर?
नाही, MPSC म्हणजे कसं असतं, कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत होतो मी, असं स्पेसिफिक MPSC पण नाही.
हा हा हा
पण ते आता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हटलं तर MPSC आलाच बाबा की आपण फॉर्म भरत असतो सगळ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा.
हा, बरोबर आहे. मग घरून निघताना घरच्यांना सांगितलं तेव्हा पुण्यात काहीतरी स्पर्धा परीक्षा तयारी करायची,
घरून हा, आमचं कसं वातावरण आपल्या आमच्या शहराकडे किंवा आमच्या, हो, गाव असतं आमचं तिकडे, गावाकडे वातावरण असं पोलीस भरतीच होतं आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं पण खूप वातावरण आहे.
प्रॉपर संभाजीनगर. हा, बरोबर आहे, बरोबर. हम्म
तर करायचं आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी सुरू केली आणि साईड बाय साईड पोलीस भरती पण करत होतो, पण फोकस पोलीस भरतीवर कधीच नाही केला.
हम्म हम्म.
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आली, हा हा भरायचे, कोणते पण फॉर्म भरायचे असं नाही.
परंतु स्पर्धा परीक्षा सर्व की फॉर्म निघाला की भरायचा. तर आता तुझ्या दृष्टिकोनातून जे आता नवीन पोरं भरती करते त्यांना काय सांगशील बाबा?
हा हा.
काय जणांचं कसं असते बाबा, MPSC करली कंटिन्यू MPSC, एखादी आर्मी भरती करले की आर्मी भरती, तर तुला काय वाटते कशा प्रकारे त्यांनी सर्व प्रकारचं फॉर्म भरलं पाहिजे किंवा का नाही?
कोणी आपण तयारी करतो ना कोणत्या पण फील्डसाठी, तर असं स्पेसिफिक फील्ड नाही बाबा की मला लगे हे पाहिजे किंवा हे पाहिजे असं काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जेव्हा करतो ना त्यावेळेस आपण जवळपास सगळ्या क्षेत्रांकडे लक्ष दिलं पाहिजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या.
हा. बरोबर आहे.
असं लगेच नाही की लगे इथं कॉम्पिटेटिव्ह करतो किंवा लगे बँकिंगला सुरू केलं असं नाही करायचं, पण एक रिलेटेड क्षेत्र आपण त्याचं राहायचं.
हम्म. हा हा.
आणि पोलीस भरती, आर्मी, आधी हे तर रिलेटेडच आहे ना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, कारण यांना फक्त एक ग्राउंडची थोडं <clears throat> extra ते दिलेले त्यांना मेहनतीसाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे. रिलेटेड मेहनत घ्यावी लागते. हम्म. हम्म.
आणि अभ्यास करत असला तर ग्राउंडकडे आपण फोकस द्यायलाच पाहिजे, कारण आरोग्यासाठी पण चांगलं असतं ना.
हम्म. बरोबर आहे.
आणि आपण काय करतो कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जेव्हा तयारी करतो ना, बरेच म्हणजे मी पण केलेलं आहे की आपण पोलीस भरती वगैरे असे जे एक्झाम असते त्याला आपण निग्लेक्ट करत असतो, कारण असं वाटतं आपल्याला की बाबा माझं खूप हार्ड आहे, ग्राउंड निघणार नाही.
हम्म. बरोबर आहे. हा हा हा.
पण आपण एक व्यायाम म्हणून पण ग्राउंडची तयारी करत असलो ना रोज थोडी थोडी <clears throat> तरी पण आपल्याला ते शक्य होतं. आणि एक आपण क्वालिफाय ग्राउंडला होणे आणि एक्झाम देणे, आणि खरं तर काय आहे ना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे ना, तर ती पण एक कॉम्पिटिशन, आणि त्याच्यानं आपल्या अभ्यासाची पात्रता आपल्याला कळते, आपली लायकी कळते.
बरोबर आहे. खरंय खरंय. हो, हे महत्वाचा पॉईंट आहे.
पोलीस भरती म्हणजे लायकी दाखवणारं क्षेत्र असतं.
हा.
आजचे म्हणजे जेव्हा मला मी केलं ना तेव्हा मला लायकी दाखवली 19 मध्ये पण मी होतो.
हम्म. हा.
मी हो अपयश आलं, मी एक्झाम मध्ये क्वालिफाय झालो 90, हो, पण मी ग्राउंड मध्ये कटलो कारण मी ग्राउंड नाही केलं.
19च्या भरतीला अपयश आलं, पण ग्राउंड. हा, म्हणजे जास्तीत जास्त मुलांचं काय होते माहितीये का, अभ्यासामध्ये चांगले असते ते, पण ग्राउंड वीक असते.
हो
काही जणांचं ग्राउंड चांगलं असते तर अभ्यासामध्ये वीक असते ती, पण दोन्हीला समतोल राखला पाहिजे आणि तो राखता आला पाहिजे.
हो हो, दोन्हीच समतोल राखता आला पाहिजे, त्याच्या तेच तर खास पॉइंट आहे.
हम्म.
मग
आणि तीच खरी मेहनत आहे इथं. तुझं टाइम टेबल कसं होतं अभ्यासाचं, ग्राउंडचं, भरती करत असताना?
जेव्हा डेट पडली तर मी कॉम्पिटिशन बाकीचे जे फोकस होते एक्झामचं ते बंदच करून टाकला जवळपास.
हम्म. हम्म.
मी फक्त, कारण जागा वगैरे बाकीचे पण काही नव्हते, ऍड वगैरे नव्हते, फक्त पोलीस भरतीची, आणि विशेष म्हणजे मोठी ऍड आली होती ना, त्याच्यामुळे मला त्याचा पण एक मला फिक्स कळालं होतं याचा फायदा आपल्याला होणार आहे.
हम्म. हा. हा, बरोबर.
विशेष म्हणजे हा, मी आणि आमचे सहकारी मित्र जे होते ना, तर मी सुरुवात केली त्यांच्यासोबत, ते थोडे, आणि मी वीक होतो त्याच्यामुळे मी हळूहळू सुरुवात केली ग्राउंडला.
एक जागा आपली फिक्स आहे त्यात. हम्म. हा. हम्म. बरोबर.
आणि सहकारी भेटले कोणी अकॅडमीतले सर वगैरे असायचे आमचे, छोटी अकॅडमी होती आमची, मिल्खा सिंग सर म्हणून आहे संभाजीनगरचे, त्यांनी मला मार्गदर्शन करत राहिले की बाबा नाही एक दिवसात नाही होणार, पण सतत मी निरंतर केला.
हम्म. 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 पण एक दिवस होणार आहे. हम्म.
आता आम्ही 5ला उठणं म्हणजे उठणंच आहे आम्ही सगळे.
हा, म्हणजे त्यात एक्सक्यूज नाही.
हो हो, त्याच्यात एक नाही दाखवला कार्यक्रम वगैरे जास्त घरी जाणे वगैरे सण ते मी बंदच करून टाकला आमच्या सहकार्याने.
हा. हा. म्हणजे कंटिन्यू ग्राउंड चालू ठेवलं कारण तुला ते भरून काढायचं होतं.
आम्ही ग्राउंड चालू ठेवलं. हा, मला माझी आहे ना ते राहिलेली पातळी भरायची होती, आणि ती काय मला अनुभव पण आलेला होता, ग्राउंड काय एक महिन्यात किंवा 2 महिन्यात होणारी गोष्ट नाही, याला कमीत कमी तुम्ही 6-7 महिने निरंतर वेळ दिला ना तरच आपण टायमावरती काहीतरी करू शकतो.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही नाही. बरोबर आहे. म्हणजे तुझं सातत्य होतं, संयम होता, असं नाही की लगेच भरती होणार, म्हणजे एक महिन्यात होणार नाही, पण करत राहायचंय आपल्याला.
हा हो हो गती आमची फार कमीच होती, असं नाही ग्राउंडला आम्ही फार जास्त नव्हतं ग्राउंड, पण आम्ही निरंतर केल्यामुळे ना आम्हाला ते ग्राउंडमध्ये म्हणजे त्याचा खूप फायदा होत गेला.
हा हा बरोबर आहे. आणि पुस्तक वगैरे कोणकोणते वापरले भरतीसाठी?
आता असं भरतीसाठी मी तर पहिले वाचलेलेच आहे मोठे मोठे पुस्तक, पण वेळ आल्यावर मी मोठे पुस्तक नाही वाचले एक, कारण आपल्याला पोलीस भरतीचा क्रायटेरिया माहित असतो.
हम्म हम्म बरोबर आहे. हो.
मी जास्त फोकस अभ्यासाचा असा केला की मला माहित होतं मुंबईची जी एक्झाम होणार आहे ना ती बाकीची जी एक्झाम ओरिएंटेड असते त्याच्यावरची असतं, कारण क्वेश्चन काय जास्त बदल नसतो, 75 क्वेश्चन तेच असते, कारण ते सिलेबस असतो ना एक ठरलेला.
हम्म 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 ते आपले 2016 पासून जे झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्या अगोदरच्या, तेच रिपीट झाले असतात प्रश्न काय.
हा हा ते सिलेबस. हा, आणि जर जीएस चा विषय असला समजा की बाबा त्याच्यात असलं तर ते पण तात्यांचा ठोकळा वगैरे असं जे नामांकित पुस्तक आहे ना तर तेच जास्त गेले.
हम्म बरोबर. हा, हे करायचं म्हणजे सगळे वापरते ते, तात्याचा ठोकळा असेल.
हो हो.
हम्म.
आणि बाळासाहेब शिंदे हे तर नेमलेलेच आहे, आणि गणितासाठी आणि हा बरेच पुस्तक दिलेले तसे तर.
मराठीसाठी बाळासाहेब शिंदे, गणित, हा हे अनिल अंकलिगे, फास्ट ट्रॅक. बरोबर आहे.
आणि तुम्ही जास्तीत जास्त पण झालेल्या जे प्रश्नपत्रिका आहे ना पोलीस भरतीचा त्याचा खूप सराव केला मी.
हम्म. महत्वाचा पॉइंट आहे की प्रश्नपत्रिकांचा जास्तीत जास्त सराव करा.
हा, ते महत्वाचं आहे.
आता जी मुंबईची पेपर बाकी आहे, तर काही जण मला प्रश्न विचारतात की अभ्यास कसा करायचा.
हा हा हा
तर बघा, अनुभवी माणूस सांगतोय तुम्हाला की जास्तीत जास्त तुम्ही सराव करा, तर प्रश्नपत्रिका संचाचा सराव केला पाहिजे.
हा का
म्हणजे काय की जुन्या जे झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकांचा जास्तीत जास्त सराव करायचा.
माझं काय म्हणणं आहे, नवीन काय करू नका, पण आपण काय करतो की बाबा चालू घडामोडी आता मुलांचं कसं असतं, नवीन काय तर करत बसायचं, हा करतोय ना हा नाही करायचा, तुम्ही काय तर नवीन करून बघतो, काय नवीन वाचून बघतो, पण त्याच्यात खूप वेळ जातो आणि असं असतं ते
हम्म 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 बरोबर आहे. हम्म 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 खरंय खरंय. हे महत्वाचा पॉईंट आहे की वेळ घालवायचा नाही. आपला जो अभ्यास झालेला आहे की 60% 70% त्याला परफेक्ट करायचा आहे फक्त. एक्स्ट्रा करत गेला तर तुमचा वेळ वाया जाणार आहे आणि त्यामध्ये थोडंफार कन्फ्युजन होणार आहे. बरोबर आहे. जास्त अभ्यास झाला कन्फ्युजन वाढतंय, त्यामुळे जेवढा अभ्यास झालेला त्याला परफेक्ट करा.
कन्फ्युजनच वाढतं. ते जे झालेलं आहे ना त्याला परफेक्ट करायचं.
बरोबर आहे. हम्म हम्म
आणि नवीन काय येणार असतं की 4 किंवा 5 मार्काचं काही तर नवीन येतं, त्याच्यात पण आपण 1-2 मार्काचं कव्हर करतो ते, कारण वाचन तर चालूच असतं ना.
हम्म बरोबर आहे. हे करायचं. हा.
पण उगाच काय पण भलतच वाचण्यापेक्षा आपण काय पण वाचत बसतो, जे आपला ट्रॅक ठरवून दिलेला आहे ना एक्झामचा, ते ट्रॅक धरायचा आणि ते थोडं करायचं पण ते व्यवस्थित करायचं, असं आहे.
जे हो त्याच बरोबर ट्रॅक मध्ये. हा. नाही, खरं आहे, महत्वाचा पॉईंट आहे. तर भरती करत असताना घरच्यांचा सपोर्ट, तर नातेवाईकांचा सपोर्ट, काही लोक नाव ठेवते ती, काही लोक चांगलं म्हणते ती, तर ह्या गोष्टींना कसं फेस केलं?
विषय काय होता, आम्ही लॉकडाऊन मुळे आमचं आहे ना एक्झाम बारगळली आणि आमचं आता कसं आहे 25 नंतर एकदा गेला ना कोणतं पण अभ्यास करणार मुलगा तर त्याला नाव तर जाऊ द्या, पण त्याला स्वतःच वाटायला लागतं बाबा आपलं वय जास्त वाढलेलं आहे.
हम्म, हम्म, हा, हा, हे खरं आहे, खरं आहे.
समाज पण त्यांना असं शंकेच्या नजरेने बघायला, हा असं शंकेच्या नजरेने बघायला लागतं बाबा किती दिवसांना अभ्यास करतोय, काय करतोय, काय होणार आहे.
तुच्छ लेखा लागते लोक आपल्याला, जरा थोडं कमी लागते ते. हा, हा,
पण त्याच्याकडे आम्ही लक्ष नाही दिलं, कारण आम्हाला माहिती की आज पण आपल्याला यश भेटलं ना तर सगळे बोलणाऱ्याचे तोंड बंद होत असते ऑटोमॅटिक.
हा. हम्म.
हे महत्वाचं असतं कधी.
सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे की आपल्याला यश भेटलं ना की सगळ्यांची तोंड बंद होते ते.
हो, आणि तोंड बंद करायचा एकच मार्ग आहे, त्याला यश भेटलंच पाहिजे. असं आपण कोणाला बोलून किंवा टोचून बोलून उलट उत्तर कधीच द्यायचं नसतं कोणाला, फक्त आपलं यशच देणार असतं जे काय उत्तर देणार असतं ते.
अरे वा, खरंच.
आणि त्यांना आहे ना चांगल्या चांगल्यांची तोंड बंद झालेली आहे.
सगळ्यात महत्वाचा पॉईंट. नाही नाही, खरंय खरंय.
माझ्याबद्दल जे बोलत मला जास्त असं काय नाही होतं की, पण जे झालेले ते सगळे तोंड वगैरे सगळं बंद झालेले आहे आणि आता सगळं व्यवस्थित झालेले आहे.
हा. <laughs> मग आता कसं वाटतंय भरतीच्या अगोदरच आणि आता भरती झाल्यानंतर काय, म्हणजे प्रशासनात आलोय आपण, म्हणजे पोलीस डिपार्टमेंट मध्ये आलोय, काय वाटतंय, कसा आहे अनुभव?
हो, पहिले असं वाटायचं बाबा एक कॉन्फिडन्स लो झालेला होता आणि एक की बाबा आपण खूप कमी आहोत अशी एक भावना निर्माण झाली होती आमच्या अगोदर भरतीच्या.
हम्म. हा. हा, बरोबर आहे.
कारण आपण ज्या ज्या क्षेत्राकडे जाण्याकडे निघालोय आणि ते आपल्याला भेटत नाही ना, तेव्हा माणसाला ते एक अपयश आलेलं असतं, येण्याची भीती असते आणि आपण एक काहीच नसल्याची एक आपल्या सतत मनात भीती असते.
हम्म. बरोबर आहे.
पण जेव्हा यश आपल्याला भेटतं ना तर ते एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. दोन बाजू असते, इकडे आपण साधारण आणि इकडे आपण एक सिलेक्टिव्ह माणूस जो असला ना त्याच्यात खूप फरक असतो.
हम्म. बरोबर आहे. हो. हो.
आता मला काय वाटत कॉन्फिडन्स, आता एनर्जी असते आणि एवढं मला माहिती आहे की मी स्वतःला काय होत नाही, स्वतःला सिद्ध केलेलं आहे.
एक वेगळी एनर्जी. हा, पॉझिटिव्ह. हा.
छोटं मोठं काय होत नाही, पण स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता यशाचं एक वेगळीच उर्मी असते.
बरोबर. हा, बरोबर.
आणि आता ज्यांना ज्यांना यश भेटणार त्यांना ते कळणारच आहे, ज्यांना नाही भेटणार त्यांना तर नंतर पुढे कधी तर भेटणारच आहे.
बरोबर. हा, पण खरंच भारी वाटलं आज तुमच्यासोबत हा संवाद साधला आणि एक इन्स्पायरिंग स्टोरी तुमची कळाली.
हा, आणि माझ्यापेक्षा पण काही काही मुलं खूप माझी माझी कसं आहे, माझी परिस्थिती अशी लगेच एवढी लगेच नव्हती जे ते खरं.
तुम्ही हा. हम्म.
आणि घरच्यांचा पण सपोर्ट होता, बाबा तू कर अभ्यास काय तर कर.
बरोबर.
पण काय काय आपले असे विद्यार्थी असतात त्यांना अतिशय खडतर परिस्थिती असतात. तुम्ही पण बघितली असेल आपल्या खेड्यापाड्यात अक्षरशः बुट सुद्धा भेटत नाही त्यांना ग्राउंड करण्यासाठी, खूप संघर्ष करावा लागतो.
बरोबर आहे. हे खरं आहे, हे खरं आहे. खूप खूप संघर्षामधनं येते. हा.
आणि मुलं करतात अजून पण चालूच आहे आणि आपले मुलं करणारच आहे आणि त्यांनी करायलाच पाहिजे.
बरोबर. आणि जास्तीत जास्त मुलं ही गरीब घरातली जायची भरती करणार.
हो, कारण त्यांना एक आपल्याला जेव्हा जमिनीची जाणीव होते ना तोच माणूस पेटून उठत असतो.
हम्म.
कारण आपल्याकडे काय नसतं, परिस्थिती बदलायची असते हो, दुसरं काय नसतं.
बरोबर. परिस्थिती बदलायची असते. हम्म.
त्याच्यामुळे जे आपले जे काय करताय पोलीस भरती, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, त्यांनी असंच करत राहायला पाहिजे.
हम्म.
त्यांना पण हे यश भेटणारच आहे नक्की.
हो. नक्कीच नक्कीच.
आणि तुम्हाला भेटलं, मला भेटलं, आता त्यांना पण भेटणारच आहे.
<laughs> 100%, 100%.
आणि त्यांचा प्रवास त्यांनी चालूच ठेवायला पाहिजे, कोणते असं बंद नाही करायचं, हा, सातत्य ठेवायचं, क्षेत्र बदलण्याचा जास्त प्रयत्न नाही करायचा.
करत राहायचं. सातत्य, सातत्य. हा.
यश त्यांना नक्की एक दिवस भेटणारच आहे.
खरंच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल आणि तुम्ही आयुष्यामध्ये अशीच प्रगती करत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि तुम्ही पण अशीच मुला इंटरव्ह्यू घेत राहा.
<laughs> पोरांना नक्कीच नक्कीच.
आपण योगायोग भेटलो आणि यांच्या चॅनलचे बरेच व्हिडिओ आहेत, ते पण बघा, मी पण बघितले, खूप आवडले. आणि आपल्याला यशात काहीतरी त्यांचा सुद्धा खूप वाटा त्यांचा होऊ शकतो पुढे चालून.
नक्कीच नक्की. जय हिंद.
जय हिंद.